बघायच कसं पाहिजे.
मलाच वोट करा. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमची निशाणी दोन वडापाव.
आमची निशाणी दोन वडापाव. नक्की भेट द्या.
तर रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे लोक? आपके चांगले असेल, चांगलेच राहा. तर आज माझ्यासोबत शक्तीदा, आम्ही चाललेलो आहे फिरायला सकाळी. तर आम्ही आलो बायपासवर. बघा, इकडनं सरळ जाऊ, नंतर वर चढू. आता घेतलाय आम्ही ब्रेक थोडा. हे बघा, इथं जागा होती बसायला, त्यामुळे बसलो. आणि थंडी पण खूप आहे. तर काय आता आम्ही चाललोय नाश्ता करायला, मी आणि शक्ती आता. बघा, फिरणं पण आणि नाश्ता पण. विकल्या आम्ही लाज. आता घेतलाय काय नाश्ता, आता घेतो आम्ही चहा. व्यायाम ट्युशनला आलो आणि आपले आदर्श भाऊ बघा पेन आणायला, कारण की आमचे सर बोललेले की जर तुम्ही गणित सोडवून आणलं तर तुम्हाला पेन. तर सर सरनं पन्नास रुपये दिले. तर आता पेन आणायला चाललो मी आणि ऋषी. तर चला, आता आम्ही अननस घेतलंय. बघा, मी येतो एका कामासाठी आणि करतो दुसरं काम. बघा, आपल्या सरनं मोबाईल घेतलेला आहे. आता ट्युशन वरून आलेलो आहे, आता चाललेलो आहे दूध आणायला शक्ती आता सोबत अं, इकडे. तर चला.
तिथून म्हशी दाखवतो मग.
लाज विकली गाईज. हे म्हणते लाज वाटली पाहिजे, दूध आणायला चालला सांगायला. आता मी त्याला तेच म्हणालो, लाज विकली.
कुठं विकली?
तुला तुला दहा रुपये.
मी माझ्याकडे पैसेच नव्हते लाज विकत घ्यायला. आणि तू लाज घेऊन मी काय करणार?
ओ. फुकट दिली, फुकट.
हम्म?
हे बघा गाईज, आमच्या इकडचे पोरं पागल झाले. हे ह्या दिवसात पतंग उडवायले पा.
संक्रांती यायच्या आधीच पतंगी चालू झाल्या यायच्या.
आपले मित्र भेटलेले Nikhil Kharabe, S twenty four F E.
Twenty four
दाखवा भाऊ तुमचा. बघा, पैशावाली मंडळी. आर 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 पा पोरा हो, S twenty four F E पा, जलवा आहे.
table piece कलर है खास.
गाडी घरी गाडी आली, गाडीचे पेढे नाही दिले भाऊ अजून. ते दान दूध घेतलेले पा. आ
क्या फोटो निकाल रहे, उसका वीडियो ले रहे डालने को.
च्या गल्लीतली मंडळी बघा इथं जमलेली आहे आणि स्पेशल दोन मेंबर भावी नेता.
येणार तर मग कोण येणार आहे? मलाच वोट करा. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमची निशाणी दोन वडापाव.
आमची निशाणी दोन वडापाव. नक्की भेट द्या. यावंच लागते.
कुठं?
मोप मोपलं या जय हिंद.
आता आम्ही चाललेलो आहे बघा सिक्रेट कामासाठी, म्हणजे की इथं एवढे जण जमलेले आहे कारण की प्रचार आहे प्रचार, त्यामुळे.
हो,
तर भाऊ इंटरनॅशनल चप्पल घालून आले आता, तर ती चप ती चप्पल बदलायला आलोय आम्ही आता इथपर्यंत आमचे वजन कमी करत करत.
तर ती बदलायला चाललोय आम्ही.
तर बघा इंटरनॅशनल चप्पल घालून या लवकरात लवकर. ऐ
चप्पल काय
<laughs> चप्पल गायब भाऊची.
हो एखादं बोलू मी.
Follow me.
ओ वागे मागे.
तर गाईज बघू शकता आम्ही असल्या प्रकारे चाळी करतो आणि हे इकडं संडासात चप्पल पाहायला आले.
अहो, चप्पलच नाही इकडे, काय करावं काही समजेनाच झालं. तुम्ही पाहू शकता आम्ही किती अं, खूप अंधारात इकडे आलेलो आहे. आमच्यावर खूप संकट पण येऊ शकते इच्यात.
तर बघा गाईज
चप्पल पण गेली.
चप्पल भाऊची चप्पल काय म्हणता सोडून गेली भाऊला. सापडली सापडली भाऊची चप्पल is come back guys.
तर आता कसं बोलतं बरं वाटतंय. बघू शकता तुम्ही, चप्पल खूप छान आहे. चला.
बरं आपले धीरज भाऊ फुल फॉर्म मध्ये.
अरे
बोलो जुबा केसरी.
अ, इनकी तरफ घुमाओ कॅमेरा.
समाधा.
वो थोड़े बिजी है अभी.
आदमी देखो गाइस गम में खोया हुआ. गाइस कसं पाहिजे.
बंद कर, बंद कर, बंद कर.
पब्लिक प्रचारासाठी पब्लिक बघा गाईज. आणि शक्ती दादाचा बूट जरा प्रॉब्लेम देते, सॉक्स नाही घातले म्हणून.
ए यार, असं नको टाकू तिच्यात, लोक ऐकतात.
<laughs>
अजून म्हणते सॉक्स नाही आहे का ते को पहिनने को.
कोण नाही म्हणत रे.
अरे बा, तू काही विषयच नाही रे बा सरू.
<laughs>